नमस्कार, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला बघतो. आजचा जो विषय आहे तो आहे शिक्षणसेवक कालावधी रद्द करण्यासंदर्भातला. गेल्या काही महिन्यापासून जो काही शिक्षणसेवक कालावधीचा रद्द करण्यासाठी जे काही प्रयत्न होते, मला असं वाटतं की ते प्रयत्न थोड्याफार प्रमाणामध्ये कमी झाल्याचे दिसून येत आहे. मागच्या एक पंधरा वीस दिवसापासून आम्ही शिक्षणसेवक रद्दचा विषय पुन्हा एकदा घेऊन त्याला थोडंसं वातावरण निर्मितीसाठी प्रयत्न सुरू आहेत आणि या अनुषंगाने सध्या एक एक जुलैला एक जुलैपासनं सॉरी तीस जूनपासनं अधिवेशन मुंबईमध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे. आणि एक गोष्ट आनंदाची अशी आहे की मागच्या काही महिन्यामध्ये जे काही प्रयत्न आपल्याला होताना दिसले, परंतु त्याला सातत्य नव्हतं. म्हणजे कुठलाही विषय जर आपल्याला करायचा असेल तर त्याला सातत्य खूप महत्त्वाचं आहे, कारण याआधीसुद्धा आम्ही वेगवेगळे पाठपुरावे त्या ठिकाणी केलेत. म्हणजे आज जे तुम्ही सोळा हजार मानधन घेतात तर ते मानधन सहा हजाराचं सोळा हजार करण्यासाठी त्यावेळेला मी प्रयत्न केलेले, संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न केले. त्या ठिकाणी खालून म्हणजे आयुक्त कार्यालयातून तो प्रस्ताव वरती पाठवायला लावला, त्यात चुका होत्या, परत तो प्रस्ताव खाली आल्यानंतर परत पाठपुरावा करून त्या त्रुटी म्हणजे जे काही बदल आहे ते करून पाठवायला त्या ठिकाणी लावले आणि सहा हजाराचे सोळा हजार या ठिकाणी ते मानधन झालं. म्हणजे आज सोळा हजार रुपये घेतो तर ते सुद्धा पाठपुरावा करूनच त्या ठिकाणी झालेले. लक्षात घ्या, ते कोणीही कुठल्याही मंत्र्याने कुण्या अधिकाऱ्यांनी स्वतःवरून दिलेलं नाही आहे. तर त्यावेळेस मी पूर्ण वेळ त्या ठिकाणी होतो, पूर्ण वेळ दिलेला होता आणि त्यामुळं हा शिक्षणसेवक काला जो काही मानधन आहे ते मानधन त्या काळात वाढलेलं होतं. परंतु आता जर बघायचं झालं तर प्रत्यक्ष तेवढा वेळ मला देता आला नाही किंवा देता येत नव्हता, त्यामुळं आत्ताचा विषय हा आपला पेंडिंग राहिलेला. परंतु हा विषय शंभर टक्के होण्यासारखा आहे आणि यासाठी सर्व शिक्षण सेवकांची जी काही ताकद आहे किंवा ते सहभाग जो आहे तो तेवढाच महत्त्वाचा आहे. सध्या एक जुलैपासून माझ्या पावसाळी शाळेला सुट्ट्या सुरू होत आहे. म्हणजे आम्हाला पाटणमध्ये पावसाळी शाळा जास्त म्हणजे सुट्ट्या आहेत, उन्हाळी आम्हाला शाळा असते आणि पावसाळी एक जुलैपासून आम्हाला बारा ऑगस्टपर्यंत त्या ठिकाणी सुट्ट्या असतात. म्हणजे जवळजवळ बेचाळीस दिवस आम्हाला मिळतात. ह्या चाळीस ते बेचाळीस दिवसामध्ये पूर्ण वेळ शिक्षणसेवक कालावधी रद्द करण्यासाठी मी देऊ शकतो. मुंबई, पुणे जिथं जायचं असेल किंवा जो काही पाठपुरावा असेल तो पाठपुरावा पूर्णपणे करू शकतो. यासाठी सर्वांनी हा ही जी काही चळवळ सध्या थांबलेली ही पुन्हा एकदा सुरू करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि अधिवेशन काळामध्ये सर्व मंत्री असतील, आमदार असतील, हे सर्व त्या ठिकाणी भेटू शकतात. त्यामुळं पुन्हा एकदा एक दोन तारखेपासून मी पूर्ण वेळ त्या ठिकाणी ह्या विषयाला देऊ शकतो. यासाठी सर्वांनी तेवढं सहकार्यही अपेक्षित आहे. मित्रांनो, मागे मी सांगितलं होतं की जुलै एंडिंग किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला एक शिक्षण सेवकांचा मेळावा घ्यायचा आहे आणि त्यासाठी मंत्री महोदयांची वगैरे भेट घेऊन आपण त्यांना तो वेळ त्या ठिकाणी मागतोय. परंतु त्यांची वेळ मी तेव्हाच घेऊ शकतो ज्या वेळेला जास्तीत जास्त शिक्षणसेवक त्या मेळाव्याला येण्यासाठी उत्सुक असतील किंवा ते स्वतःवरून त्या ठिकाणी येण्यासाठी प्रयत्न करतील. जर आज अठरा हजार जवळपास शिक्षणसेवक आहेत, आता नवीन पुन्हा सात आठ हजार ह्या संस्थेमध्ये जॉईन होतील. साधारणतः पाच सहा हजार शिक्षणसेवक जरी आले तर मेळावा खूप मोठा होईल आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांची वेळसुद्धा आपण मिळवू शकतो आणि ती शंभर टक्के मी घेऊ शकतो. परंतु यासाठी तुम्हा सर्वांच सर्वांची साथ प्रत्येक जिल्ह्यामधून ही एक चळवळ पेटली पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यामधून सर्व जे शिक्षणसेवक आहेत यांचा एक गट तयार करून त्याला त्या विषयावरती काम केलं पाहिजे. आता जुलै एंडिंग किंवा ऑगस्टमध्ये जर कार्यक्रम आपण घेत असू तर तो संडेच्या दिवशी आपण मेळावा घेण्याचं नियोजन चालू आहे, जेणेकरून शनिवारी तुम्ही कुठूनही गाडी करून निघू शकता. रविवारी तो मेळावा होईल आणि सोमवारची एक दिवसाची जर तुम्ही सुट्टी टाकली तर हे जे काही नियोजन आहे हे पूर्ण नियोजन व्यवस्थित होऊ शकतं. त्याचं पूर्ण नियोजन करण्यासाठी मी प्रयत्न करेल आणि शंभर टक्के ते नियोजन करेल. कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी घेण्याचं ठ म्हणजे नियोजित आहे, कारण त्या ठिकाणचे हॉल असतील, बाकीच्या सर्व काही गोष्टी असतील, तर मी तिथे थांबून किंवा मुंबई पुणे दोन्ही पुणे मुंबई संभाजीनगर अशा जिथं गरज असेल त्या ठिकाणी थांबून मी पूर्णपणे नियोजन करू शकतो. त्या ठिकाणी दोन मंत्री आहेत, ते सुद्धा आपल्या कार्यक्रमाला येतील आणि बाकीच्या मंत्र्यांनासुद्धा मी आमंत्रित आमंत्रण देऊन त्यांच्याकडनं ती वेळ घेऊ शकतो. यासाठी ही चळवळ पुन्हा एकदा पेटवणं गरजेचं आहे. सर्वांना माझी विनंती आहे, शिक्षण सेवकांना, मी हे हा हा जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शिक्षण सेवकापर्यंत पोहोचवा. मी कमेंटमध्ये एक डिस्क किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही ठिकाणी लिंक टाकेल, त्या लिंकला सर्व शिक्षण सेवकांनी जॉईन व्हायचं आहे, जेणेकरून पुढील नियोजन करण्यासाठी मला सोपं जाईल. एक गोष्ट लक्षात घ्या, ही एक गोष्ट आहे. आणि दुसरी एक मुद्दा असा आहे की आंतरजिल्हा बदलीचा विषय, बऱ्याच आपल्या महिला वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये लागल्यात आणि त्यांना आता आपल्या परत ठिकाणी किंवा जिल्ह्यामध्ये जवळपास जाण्यासाठी प्रत्येकांना इच्छा आहे की पाच वर्षानंतर परत एकदा आपण त्या त्या जिल्ह्यामध्ये आपण जावं. परंतु याला आंतरजिल्हा बदलीचाही विषय एक लक्षात घ्या की आत्ता प्रयत्न जर केले तर आंतरजिल्हा बदलीचा हा विषय मार्गी लागू शकतो. यासाठी दोन्ही विषय महत्त्वाचे आहेत आणि आत्ता मी वेळ देऊ शकतो. जर शिक्षणसेवक आत्ता जर सपोर्ट करत नसतील तर यासाठी पुन्हा कुणी पुढे येणार नाही आणि त्यानंतर मी सुद्धा यामध्ये लक्ष घालणार नाही. पूर्णपणे या विषयाला बाजूला ठेवून मी माझ्या पद्धतीनं मग वैयक्तिक त्या ठिकाणी शाळा आणि माझं वैयक्तिक काय असेल ते मी हे करेल. परंतु यासाठी जर तुमचं सहकार्य नसेल तर मग परत मी या विषयाला हात घालणार नाही, एवढं निश्चित सांगतो. शिक्षणसेवक आणि आंतरजिल्हा बदलीचा विषय मी शंभर टक्के त्या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि तो तुमची जर साथ असेल तर शंभर टक्के हा विषय मार्गी लागू शकतो. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये शिक्षणसेवकाचं मानधन मला वाटतं काही तीस हजार का बत्तीस हजार करण्यासाठी त्यांची मानसिकता होती, त्यांचा पॉझिटिव्ह ते होते, परंतु माशी कुठं शिंकली माहीत नाही. प्रस्ताव प्रस्तावही त्या ठिकाणी मांडला होत, म्हणजे प्रस्ताव बनवण्याचं सुरू होतं नियोजन, तेही कुठं थांबलं तेही माहीत नाही. परंतु हे सर्व पुन्हा एकदा याला सुरुवात केली आणि हे प्रस्ताव कुठपर्यंत आला किंवा ते का रखडला, तर यासाठी मला बेचाळीस दिवस मिळत आहे. म्हणजे हे चाळीस बेचाळीस दिवस मी पूर्णपणे मुंबईमध्ये पुण्यामध्ये थांबून हा विषय मार्गी लावू शकतो. यासाठी सर्व शिक्षणसेवकांनी आता एकत्र येणं गरजेचं आहे. त्या त्या जिल्ह्यातल्या नेतृत्व करणारे जे कोणी असतील त्याने माझा व्हॉट्सअप नंबरला त्याने मेसेज करावा. माझा नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद आठशे सोळा आठशे चौऱ्याण्णव या नंबरला तुम्ही मेसेज करा. तुम्ही त्या त्या जिल्ह्यामधले जर नियोजन केलं, लक्षात घ्या की प्रत्येकानं आपल्या जिल्ह्यातून शंभर दोनशे उमेदवार जरी शिक्षणसेवक आणले तर खूप मोठा मेळावा होऊ शकतो. आणि पॉझिटिव्हली राहा, मी शंभर टक्के सांगतो, तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि सकारात्मक शंभर टक्के काही ना काही आपल्या पदरी पडेल एवढं या ठिकाणी सांगतो. आणि हा व्हिडिओ परत एकदा सांगतो की शिक्षणसेवकापर्यंत पोहोचा, कारण जास्तीत जास्त अठरा हजार जवळपास शिक्षणसेवक अजूनही जॉईन नाहीत, आपल्याला कनेक्टमध्ये नाहीत. ते जर आले तर या चळवळीला धार एक चांगल्या पद्धतीनं मिळू शकते, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.